जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शुध्दज्ञान निरूपण पाहत आहे. काल जे निरूपण घडलं त्यामध्ये समर्थांनी दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. एकतर आपल्या देहाची शाश्वतता नाही. देहच काय, जे जे म्हणून आपण सृष्टीमध्ये पाहतो अनुभवतो ते सर्व लयाला जातं, अगदी प्रकृती पुरुषसुद्धा. आणि जे ज्ञान म्हणून आपण पाहत आहे ते या सगळ्याच्या पलीकडे उरतं. या सगळ्या प्रकृतीच्या पसाऱ्याला अस्तित्व आहे ते आत्मस्वरूपामुळे आहे. त्याच्या आधारावरतीच ही प्रकृती कार्य करते. आपण लोखंडी सुया आणि लोहचुंबक यांचं उदाहरणसुद्धा पाहिलं. चुंबकाच्या कक्षेमध्ये सुया असतील तर हालचाल करतात. तसंच आत्मस्वरूपाच्या सत्तेवरती हे सर्व काही चालतं. आपण काय करतो, जे चालत आहे त्याला सत्यत्व देतो आणि ज्याच्या सत्तेवरती ते चालत आहे त्याला पूर्णपणे विसरून जातो. त्या सत्तेपर्यंत पोचणं म्हणजे ज्ञान आहे. समर्थांनी इतपतच न सांगता सद्गुरूंचं महात्म्यसुद्धा सांगितलं, कारण ते ज्ञान द्वैताच्या पलीकडे असल्यामुळं सहजासहजी देहाच्या मार्फत त्या ज्ञानापर्यंत पोचता येत नाही. म्हणून समर्थांनी गुरुचे ठाई अनन्यता हा विषय निक्षून मांडला. इतकंच नाही तर त्या सद्गुरूंपाशीच आत्मज्ञान आहे इथपर्यंत त्यांनी सांगितलं. सद्गुरूंना दृढ धरा, त्यांच्या पायी अनन्य व्हा आणि तिथे समाधान मिळवा. आत्मज्ञान दुसरीकडे कुठेही नाही. हा जो समर्थांच्या उपदेशाचा ओघ कालच्या निरूपणामध्ये सुरू झाला तो मुळात अशाश्वततेच्या उपदेशातून सुरू झाला. समर्थ आत्मज्ञानाविषयी प्रतिपादन करायला लागले की जे प्राप्त करायचं आहे ते कसं सगळ्याच्या पलीकडे आहे आणि कसं या प्रकृती पुरुषासहित सर्व काही ब्रह्मरूप होतं. आता गंमत अशी की या प्रकृतीचा अनुभव आपल्याला केव्हा येतो? जेव्हा आपण या देहामध्ये आहे तेव्हा. खरं म्हणजे आपला देहसुद्धा प्रकृतीमध्येच मोडतो. आता सृष्टीच्या अशाश्वततेबद्दलचा विषय आपण पाहिला खरा, पण सृष्टीचा अनुभव तेव्हाच आहे जेव्हा मी देहधारी आहे. देह आहे म्हणून मला दृश्य म्हणा, आवाज म्हणा, स्पर्श म्हणा, या सगळ्याच्या माध्यमातून सृष्टीचा अनुभव येतो. माझं मन विचार करतं, बुद्धी निर्णय घेते, ती देहाच्या माध्यमातूनच घेते.
त्यामुळं या देहाकडं पाहणंसुद्धा गरजेचं आहे. हा देहसुद्धा या प्रकृतीमध्येच येतो आणि म्हणूनच तोही नाशवंत आहे. आपली गल्लत इथे होते की ज्या सत्तेवरती हा देह सुरू आहे त्या सत्तेला सत्यत्व न देता आपण देहाला सत्यत्व देतो. आणि हीच गोष्ट समर्थांनी पुढे या निरूपणामध्ये मांडलेली आहे. आता कालपर्यंत आपण चोपन्न ओव्या पाहिल्या. पंचावन्नाव्या ओळीत समर्थ काय म्हणतायत पहा. देह मी वाटे ज्या नरा तो जाणावा आत्महत्यारा, देहाभिमाने येर झारा भोगिल्याच भोगी. किती स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं पहा. आजपर्यंत आपण निरूपणात पुष्कळ वेळा ऐकलं की हा देहच मी या गैरसमजुतीत आपण आहोत, पण त्याच्यावरती प्रत्यक्ष समर्थ आता भाष्य करत आहेत आणि तेही स्पष्टपणे. देह मी वाटे ज्या नरा तो जाणावा आत्महत्यारा. आपल्या वाट्याला हा जो देह आलेला आहे हा देह पंचमहाभूते आणि त्रिगुण यांचं मिश्रण आहे. काही गोष्टी एकत्र करून आपण पदार्थ बनवतो किंवा एखादी वस्तू तयार करतो पहा, तसा हा देह बनलेला आहे. त्याला चालवणारा देहाच्या आतमध्ये बसून तो देह चालवतो. असं पहा, मातेच्या गर्भामध्ये या देहाची रचना कशी होते हे समर्थांनी दासबोधात विस्तृतपणे मांडलेलं आहे. त्या रचनेदरम्यानच जीव या देहामध्ये येऊन राहतो. ज्या क्षणी या देहामध्ये येऊन राहतो त्याच क्षणी हा देह म्हणजे मी असा भाव दृढ होतो. आता हे तसं वरवर पाहता खरं वाटेल, पण हा देह म्हणजे मी हा भाव या देहात येण्याच्या आधीच जीवाचा असतो. अहो म्हणून तर तो मुक्त दशेमध्ये नाही आणि म्हणून तर तो जन्माला आला. देहभाव जीव आपल्याबरोबर घेऊन देहातून बाहेर पडतो. अंते मतीही सा गतीही. आपली जशी मती आहे, जशी वासना आहे, तशा पद्धतीचा जन्म आपल्याला प्राप्त होतो. जो आपला चालू जन्म आहे त्या जन्मामध्ये प्रत्येक कर्मांमधून आपली वासना बनत जाते आणि प्रत्येक वासनेतून आपली कर्मे घडत जातात. असं हे एकमेकात गुंतलेलं गणित आहे, एक प्रकारचं वर्तुळ आहे. जर कर्म घडलं नाही तर वासनेचा प्रश्न येणार नाही, पण देह आहे तर कर्म असणारच, ही सुद्धा बाब लक्षात घेण्यासारखी आहे.
या विश्वात असा एकही देह नाही जो कर्म करत नाही. कोणतीही गोष्ट न करता नुसता मी बसून राहिलो तरी बसण्याचं कर्म होतं, श्वास घेण्याचं का होईना कर्म होतच. प्रत्येक जीव हा देहाच्या मार्फत कर्मांनी बांधलेला आहे. देह जर नसेल तर जीवाला कर्मबंधन लागणार नाही, पण देहाशिवाय जीव राहूही शकत नाही. म्हणून जीव आणि देह दोन्ही मिळून आपल्याला कर्मबंधन घालून घेतात. कर्मबंधनाचा परिणाम असा होतो की पुन्हा पुन्हा वासना निर्माण होत राहते. असं पहा, शरीर जगण्यासाठी भुकेची आवश्यकता आहे आणि जीवाला धरून ठेवण्यासाठी शरीर सुदृढ असणं आवश्यक आहे. ज्या शरीराची क्षमता जीवाला धरून ठेवण्याची संपते त्या शरीरामध्ये जीव राहत नाही. मग ती विकलता शरीराला आजाराने येवो, वयामुळे येवो किंवा अपघातामुळे येवो, जीव तिथून निघून जातो. म्हणजे काय, तर शरीर आणि जीव दोन्हीही एकत्वानं राहण्यासाठी शरीराला राखावं लागतं आणि मग शरीराला पोसावं लागतं. म्हणून मग भूक आहे आणि भूक लागली की ती भागवावी लागते. भूक लागल्यानंतर अन्न खाण्याची वासना होते. अन्न खाल्लं गेलं की तृप्तीचा अनुभव येतो. बरं, तिथंही तृप्ती कायमची टिकते का? मुळीच नाही. कालांतराने पुन्हा भूक लागते आणि पुन्हा वासना निर्माण होते. असं हे केवळ आपण भुकेच्या बद्दल पाहिलं, पण अशाच पद्धतीनं अनंत प्रकारच्या वासना आपल्याला सतत होत राहतात आणि जीव त्या वासनांच्या मागे धावत राहतो. हा जो जीव आहे तो मुळात कोण आहे याचा उपदेश सद्गुरू आपल्याला करतात. हा जीव मुळात आत्मस्वरूपच आहे. तो त्याचं स्वरूप विसरल्यामुळे वासनांच्या मागे फिरत राहिलेला आहे. जसं की एखादा वेडा मनुष्य असावा, भरपूर शिकलेला आहे, पुष्कळ पगार आहे, बायको मुले सगळा प्रपंच आहे, पण डोक्यावर परिणाम झाला आणि कपडे फाडत काहीतरी असंबद्ध बडबडत रस्त्याने फिरत राहिला. अशा वेळी आपण त्या व्यक्तीला म्हणतो की हा वेडा झाला, याच्या डोक्यावर परिणाम झाला. तसा जीव वेडा झालेला आहे. खरा आहे तो आत्मस्वरूप, पण त्याला जीवभावामुळं वेड लागलेला आहे. तो स्वतःला मायेच्या प्रभावामुळं मर्त्य समजतो. मी मरणार आहे आणि मी जन्म घेतला होता असं समजतो. हा जो त्याचा समज आहे हाच मायेचा पगडा आहे.
या समजामुळे तो वेड्यासारखा वासनेच्या मागे पळत राहतो. आणि वासना ही गोष्ट अशी आहे की जी भगवंतापासून दूर नेते. हे वाक्य gondavalekar महाराजांचंच आहे. जी भगवंतापासून आपल्याला दूर नेते ती वासना, असं श्री महाराज म्हणतात. ही वासना काय करते? जीवाला विषय सुखांमध्ये गुंतवून ठेवते. इंद्रिये वेगवेगळ्या पद्धतीची आहेत. जसे हात आहेत, पाय आहेत, डोळे आहेत, कान आहेत, तसंच मन नावाचं, चित्त नावाचं एक मोठं इंद्रिय आपल्या आत आहे. या इंद्रियांच्या भोगांना सीमा नाही. आपल्याला फिरावंसं वाटतं, नवीन ठिकाणे पाहावीशी वाटतात, नवीन स्पर्श हवेशी वाटतात, नवीन चव हवीशी वाटते. पैसा जितका मिळवावा तितका कमीच वाटतो, कारण पैशाच्या माध्यमानं वेगवेगळे विषय भोगता येतात म्हणून. एकूण काय, एक विषय भोगला आणि तिथं समाधान मिळालं असं कधीही होत नाही. तात्पुरतं समाधान मिळतं, पण पुन्हा जीव दुसऱ्या भोगाकडे धावला जातो. आता हे जे वर्णन आपण सगळं ऐकतोय, हे वर्णन ऐकतानाच आपल्या लक्षात येईल की ही एक प्रकारची फरफट सुरू आहे. पूर्वीच्या काळामध्ये गुन्हेगारांना शिक्षा द्यायचे, त्याचा देह दोऱ्यांनी बांधायचा आणि घोड्याला किंवा घोडागाडीला किंवा बैलगाडीला लटकवून रस्त्यातून फरफटत तो न्यायचे. देह अक्षरशः विकल होऊन ती व्यक्ती मरण पावायची. तसं आपल्या जीवाचं झालेलं आहे असं समर्थ आपल्याला सांगतायत. बरं, ही विकलता जीवानं स्वतःहून स्वतःवर ओढवलेली आहे. वेड दुसऱ्या माणसाला लागत नाही किंवा दुसऱ्या माणसानं आपल्याला सांगितलं की वेडा हो म्हणून आपण वेडे होत नाही. वेड आपलं आपल्यालाच लागतं. तसंच जीवानं आपण होऊनच हा जीवभाव धरून ठेवलेला आहे. त्याची दशा कशी झाली आहे तर देह मी अशी याच भावामध्ये तो असल्यामुळे तो संकुचित झालेला आहे. मी माझं या बंधनामध्ये तो त्यामुळे अडकलेला आहे. साहजिकच या बंधनातूनच तो प्रत्येक कर्म करतो आणि प्रत्येक वासना उपभोगतो. प्रत्येक वासना दुसऱ्या कर्माला कारणीभूत होते आणि प्रत्येक कर्म आणखी वासनेला कारणीभूत होतं. गंमत अशी आहे की ज्या देहाला तो मी असं समजतो त्या देहाला मर्यादा आहे, कारण तो देह स्थूल आहे.
सृष्टीमध्ये तुम्ही पहा, जी जी म्हणून गोष्ट स्थूल आहे त्या गोष्टीला कधी ना कधीतरी परिवर्तन आहे, किंबहुना सतत परिवर्तन सुरूच आहे. काल आपला देह जसा होता तसा आज नसतो, ही वस्तुस्थिती आहे. स्थूल असलेलं जग हे अखंड परिवर्तनशील आहे, ते कदापि स्थिर नाही आणि म्हणूनच त्याला नाश आहे, परिवर्तन आहे. त्याची स्थिती बदलत राहते आणि अशी बदलत बदलत देहाची स्थिती मरणासन्न होऊन जाते. देहाच्या सुद्धा अवस्था आहेत. बाल्यावस्थेतच आपण कायम राहिलो असं कदापि घडत नाही. बालपण येतं, तरुणपण येतं, नंतर वृद्धत्वही येतं आणि अखेर मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या जीवशक्तीला थांबवून धरण्यासाठी देहाची क्षमता राहत नाही आणि मग मृत्यूही येतो. म्हणजे काय, तर देह पडतो. जीव समजत असतो की मी मरणार आहे, पण जीवाला मरणाच्या वेळी असा अनुभव येतो की देह मरत आहे आणि मी मात्र देहाच्या बाहेर पडत आहे. त्याला त्यावेळी अत्यंत क्लेश होतात. महाराज म्हणतात, माझं हे सगळं जाणार, माझी माणसं जाणार, मी जाणार, माझं घर, माझी संपत्ती सगळं माझ्यापासून जाणार. या कल्पनेनं त्याला प्रचंड दुःख होतं. याचं कारण असं की मी हा देहच आहे या भावनेमध्ये तो गुंतून राहिलेला असतो. साहजिकच देहाच्या मार्फत जे जे काही मिळालं, जे जे काही निर्माण झालं ते सगळं माझं आहे असं तो मानत राहतो. त्याचा क्लेश त्याला देह सोडताना होतो. पण देह सोडल्यानंतर तर वेळ आता निघून गेली. आता काय झालं? आता वासना राहिल्या पण देह मात्र राहिला नाही. त्यामुळं त्या वासना भोगण्यासाठी पुन्हा त्याला यावं लागतं आणि पुन्हा जन्म देहाच्या मार्फत सुरू होतो. पुन्हा वासना, कर्मे, कर्मे वासना अशा चक्रातून पुन्हा जीव जन्म उपभोगतो आणि पुन्हा त्या देहाला मरण हे येतच. एकूण काय, अशी त्याची फरफट सदानकदा सुरू आहे. समर्थ म्हणतायत हीच आत्महत्या आहे. आत्महत्या म्हणजे काय? स्वतःला स्वतः मारून घेणं. म्हणजेच समर्थांना असं सांगायचं आहे की जीवानं हे स्वतःचं नुकसान स्वतःच करून घेतलेलं आहे. त्यानं हे ओळखणं गरजेचं आहे की त्याचं स्वरूप काय आहे आणि म्हणून सद्गुरूंची आवश्यकता आहे. सद्गुरू शिष्याला सांगतात, ऐक शिष्या, येथीचे वर्म स्वये तुची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. हे जे मागं निरूपणात येऊन गेलं तिथपर्यंत शिष्याला पोहोचावं लागतं. निदान हा बोध सद्गुरूंकडून ऐकून घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत तरी पोहोचावं लागतं.
आपण काय करतो? आपण अखंड विषयासक्त जीवन जगतो, जणू काही धुंदीत असावं. gondavalekar maharaj उदाहरण देतात, काही दारुडे रस्त्यानं चालले होते, त्यापैकी एकानं दारू पिलेली नव्हती. ज्यानं दारू पिलेली नव्हती त्याला हे स्पष्ट कळत होतं की बाकीचे दारूच्या धुंदीत आहेत. पण जे धुंदीत होते त्यांना वाटत होतं हा एकटाच धुंदीत आहे, आम्ही शुद्धीत आहोत. तसं आपलं होतं. आपल्याला या जीवभावामुळं विषयाची धुंदी चढलेली आहे. त्यामुळं कुठल्या सत्तेनं आपण हे विषय भोगू शकतो त्या सत्तेकडं आपलं लक्षच जात नाही. सद्गुरू तिकडे आपलं लक्ष वेधतात. ते सांगतात की जर आत्मचैतन्य नसेल तर तुझे डोळे पाहू शकणार नाहीत, तुझे कान ऐकू शकणार नाहीत, तुझं मन विचार करू शकणार नाही. तर ते आत्मचैतन्यच तुझं स्वरूप आहे. हा देह म्हणजे तू नाहीस. म्हणून समर्थ निक्षून सांगतायत की देह मी वाटे ज्या नरा, तो जाणावा आत्महत्यारा. देहाभिमाने येरझारा भोगिल्याच भोगी. कशा येरझारा होतात? येरझारा म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण आणि पुन्हा पुन्हा जन्म. या कशा देहाभिमानामुळे घडतात हे आत्ताच आपण पाहिलं. हा देहाभिमान म्हणजे छाती ठोकून सांगितलेला अभिमान नव्हे. हा देहाभिमान म्हणजे आपल्या देहाच्या ठिकाणी असलेली आपली आपलेपणाची भावना, आपलेपणाची आसक्ती. त्या कारणामुळंच आपण वासनेच्या चक्रामध्ये सापडून येरझारा घालत राहतो, पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. गंमत अशी आहे की ज्या सत्तेवरती जन्म घडतो तीच सत्ता खरं म्हणजे आपलं स्वरूप आहे. पण आपण डोळ्यावर पट्टी बांधल्यामुळं आपल्याच स्वरूपाकडे आपण पाहत नाही आणि वासनेमध्ये अडकून पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. समर्थ हे सांगून पुढे असो असा शब्द उच्चारतात. असो चहू देहा वेगळा, जन्म कर्मासी निराळा, सकळ आबाळ गोबळा सबाह्य तू. सकळ आबाळ गोबळा म्हणजे या पूर्ण ब्रह्मांडाला व्यापून असलेला. समर्थ म्हणतायत असो असो म्हणजे अशा पद्धतीनं तू देहाभिमानानं येरझारा घालत आहेस, आत्महत्यारा आहेस, ठीक आहे, पण तू कोण आहेस हे ओळख. असो चहू देहा वेगळा. या स्थूल सूक्ष्म कारण महाकारण या चारही देहांपासून तू वेगळा आहेस.
जसं त्या लोखंडी सुया चुंबकाच्या सत्तेवर नाचतात, तसेच हे चारही देह आत्म्याच्या सत्तेवरती नाचतात. तू तो आत्मा आहेस, ज्याला जन्म नाही, कोणतंही कर्म नाही, असा तू सगळ्यापासून वेगळा आहेस. सगळ्या ब्रह्मांडाचा जो आधार आहे तोच तू आहेस. इतकं मोठं, इतकं व्यापक स्वरूप आपलं असूनही आपण स्वतःला यः कश्चित जीव समजतो. हे आपलं दारिद्र्य आहे, हा आपला भ्रम आहे. समर्थ पुढच्या ओळीत काय म्हणतायत पहा. कोणासीच नाही बंधन, भ्रांतीस्तव भुलले जन, दृढ घेतला देहाभिमान म्हणून या. खरं म्हणजे कुणालाच हे बंधन नाही आहे, सर्वजण आत्मरूपच आहेत. पण आपण मगाशी बघितलं त्याप्रमाणे भ्रमामध्ये आपण आहोत, त्यामुळं आपण हा देहाभिमान घट्ट धरलेला आहे. दृढ घेतला देहाभिमान म्हणून या. पुन्हा पुन्हा समर्थ आपल्याला हे अशासाठी सांगतात, कारण आपल्यामध्ये अंतर्मुखता जागी व्हावी, आपल्यामध्ये हा विवेक जागा व्हावा की आपलं स्वरूप आपण ओळखलं पाहिजे. जोपर्यंत तो जागा होत नाही तोपर्यंत आपण ती वाट चालू लागणार नाही. पंढरपूरला जाणारा एक वारकरी आपल्याला दिसला. तो आता पंढरपूरच्या वाटेवर आहे खरं, पण नीट विचार केला तर लक्षात येईल, कधीतरी त्यानं विचार केला की चला पंढरीला जाऊया, म्हणून तो निघाला आणि म्हणून तो आज वाटेवरती आहे. कधीतरी आपल्या मनात हा विचार यायला पाहिजे की आपण जर देहामध्ये आहोत, नरजन्मामध्ये आहोत, तर आपल्या स्वरूपाला आपण प्राप्त व्हावं. आणि हा विचार येण्यासाठी आपल्या देहाचं अशाश्वतत्व पटलं पाहिजे. हे पटलं पाहिजे की हा देह निघून जातो, मात्र देहाला चालवणारा तिथेच राहतो, तो कुठेही जात नाही, तो स्वयंपूर्ण आहे. समर्थांच्या भाषेत सांगायचं झाल्यास जन्म कर्मासी निराळा आहे, चार देहांपासून वेगळा आहे आणि अखिल ब्रह्मांडाचा चालक आहे. आपल्याला झालेला हा भ्रम गळून पडावा ही समर्थांची कळकळ आहे, म्हणून ते हा उपदेश करत आहेत. नुसतं एवढंच सांगून समर्थ थांबत नाहीत, ते उपायसुद्धा सांगतात. शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांतीस जावे, तेणे गुणे दृढावे परमार्थ हा. शांत बस. ज्या कुठल्या गोष्टींमुळे तू हालचाल करत आहेस त्या गोष्टींचा उगम तुझ्या आतच आहे.
कोणतीही इच्छा उत्पन्न झाली की आपण हालचाल करतो आणि ती इच्छा तृप्त करून घेतो. पण ती इच्छा मुळात उत्पन्न झाली कुठे? आपल्या आतच झाली. आपल्या आतच आहेत काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, जे आपल्याला नाचवत आहेत. आपल्या आतच आपलं मन आहे, जे आपल्याला विचारांच्या माध्यमानं, संकल्प विकल्पांच्या माध्यमानं नाचवत आहे. तर आता तू शांत हो, आपल्या मनाकडे बघ, आपल्या चित्ताकडे बघ, आपल्या बुद्धीकडे बघ आणि या सगळ्याचा लय करून घे. शांत झाल्याशिवाय वस्तू दिसत नाही. गढूळ पाणी शांत झाल्याशिवाय तळ दिसत नाही. तसंच शांत बसल्याशिवाय, आपल्या मनाला, वृत्तीला, चित्ताला शांत केल्याशिवाय स्वरूप कळून येत नाही. आणि यासाठी एकांतात बसावं लागतं असं समर्थ म्हणतायत. एकांताचा आणखी एक अर्थ असा होतो, एकाचा ज्यामध्ये अंत होतो तो एकांत. एक कोण आहे? खरं म्हणजे एक परमात्माच आहे, पण आज तो स्वतःला जीव समजत आहे. मगाशी बघितल्याप्रमाणे त्याला हा भ्रम झालेला आहे. हा भ्रमरूप असलेला जीव आत्मस्वरूपामध्ये मिसळून टाकणं म्हणजे एकाचा अंत करणं, आणि हा एकाचा अंत जिथे घडतो तो एकांत आहे. अशा पद्धतीनं एकांतात बसावं, आपल्या स्वरूपामध्ये मिळून जाण्यासाठी. आपला देहभाव, आपलं मन, बुद्धी, तर्क, चित्त, अहंकार याचा लय करण्यासाठी. कर्म ही अशी गोष्ट आहे जी देहाला चिकटलेली आहे, आत्म्याला नाही. त्यामुळे कर्म जोपर्यंत आपण करत आहोत तोपर्यंत आपण आत्मस्वरूप आहोत या बुद्धीनं ते करावं, कर्मफलाशा टाकून ते करावं आणि आत्मस्वरूपामध्ये विलीन होण्याचा प्रयत्न करत राहावा. हीच खरं म्हणजे साधना आहे. समर्थ म्हणतात, शिष्यानं काय करावं तर आधी एकांतात बसावं आणि मग स्वरूपी विश्रांतीस जावे असं म्हणतात. जसं आपण झोपायला आपल्या शेजघरामध्ये जातो तसं आपल्याच आत आपण स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांती घ्यायला जावं असे सुंदर शब्द समर्थ वापरतात. तिथेच खरी विश्रांती आहे, कारण तिथेच खरी शांती आहे, समाधान आहे. बाहेर सगळा कोलाहल आहे. बाहेर म्हणजे आपल्या मनामध्ये, चित्तामध्ये. देहाच्या मार्फत बाहेर प्रपंचात तर कोलाहल आहेच. शांतता जर कुठे असेल तर आपल्या आत्म्याच्या ठिकाणीच आहे. तिथे जाण्याचा अभ्यास करावा. आपल्या आत ध्यानाच्या, नामाच्या माध्यमातून खोल जाण्याचा अभ्यास करावा.
तेणे गुणे दृढावे परमार्थ हा, असं समर्थ म्हणतात. असं केल्यानंच परमार्थ दृढ होईल, आत्मज्ञान दृढ होईल. अन्यथा पुन्हा पुन्हा आपली खेच बाहेर आहेच. आपण अंतर्मुख कमी आणि बहिर्मुखच जास्त आहोत. म्हणून अंतर्मुखता वाढवून ती जपणं आवश्यक आहे. म्हणून दृढावे असा शब्द समर्थांनी वापरलाय. ध्यानकाळी कधीतरी आत जाऊन शांत होणं हे महत्त्वाचं आहेच, पण तेच केवळ महत्त्वाचं नसून त्या शांतीबरोबर जगणं महत्त्वाचं आहे. ती शांती पुन्हा पुन्हा अनुभवणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच साधू संतांची चरित्रे पहा, त्यांनी ठराविक काळ ध्यानाचा अभ्यास केला नाही, त्यांनी ध्यानाचा अभ्यास प्रदीर्घ केला, वर्षानुवर्षे केला, जन्मभर केला. यालाच म्हणायचं दृढ राहणं आपल्या साधनेच्या ठिकाणी, आपल्या सद्गुरूंच्या ठिकाणी. जो असा शांत बसतो आणि आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांती घ्यायला जातो त्याचा परमार्थ दृढ होतो असं समर्थ म्हणतायत. हा एक अभ्यासाचा मार्ग आहे. स्वरूपाच्या ठिकाणी विश्रांतीला जाणं हे आपल्या नेहमीच्या सवयीचं नाही. आपण विषयांमध्ये विश्रांती शोधणारे आहोत. त्यामुळं या उलट्या मार्गाकडे जाण्यासाठी साधकाला श्रवण मननाचा हात धरावा लागतो आणि आपले प्रयत्न सुरू ठेवावे लागतात. त्यामुळे शिष्या एकांती बैसावे, स्वरूपी विश्रांतीस जावे या ओवीकडे सुद्धा आपण आणखी सूक्ष्मतेनं पाहूया आणि त्याला जोडून समर्थ श्रवण मननाचं महत्त्व का सांगतात तेही यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.